व्यापारी राजेशकुमार गुप्ता अपहरण आणि खंडणी प्रकरणातील मुख्य सूत्रधारासह एकास गुन्हे शाखेनं शिर्डीतून जेरबंद केलं. विशेष पथकाचे पोलीस उपनिरीक्षक मुक्तेश्वर लाड आणि पोलीस अंमलदार भगवान जाधव, पोलीस नाईक भूषण सोनवणे यांना शहरात गस्त घालत असताना गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली. 20 लाख रुपयांच्या खंडणीसाठी शहरातील व्यापारी राजेशकुमार गुप्ता यांचं अपहरण करून त्यांना मध्य प्रदेशात घेऊन जाऊन 10 लाखांची खंडणी घेणाऱ्या टोळीतील मुख्य सूत्रधार फरार होता. तो आणि त्याचा सहकारी शिर्डी येथे येणार असल्याची माहिती सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा संदीप मिटके यांना देण्यात आली. त्यानुसार विशेष पथक शिर्डी येथे रवाना झालं. संशयित साई मंदिराच्या पाठीमागे पालखी रोडवरील हॉटेल साई संजय येथे आल्याची माहिती मिळताच पथकाने शिर्डी पोलिसांच्या मदतीने शिवा रवींद्र नेहरकर, राहणार उत्तमनगर सिडको आणि सातपूरला MIDC एरियात राहणारा शुभम नानासाहेब खरात यांना ताब्यात घेतलं. चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. गुन्हा घडल्यापासून हे आरोपी फरार होते. दोन्ही संशयितांना ताब्यात घेऊन त्यांना तपासकामी म्हसरूळ पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आलं आहे. अटक करण्यात आलेला आरोपी मुख्य सूत्रधार शिवा नेहरकर उर्फ चिक्कू हा असून तो गुप्ता यांच्या दुकानात कामाला होता. शिवा यानेच त्यांच्या मित्राच्या मदतीने गुप्ता यांच्या अपहरणाचा कट रचला. सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, उपनिरीक्षक मुक्तेश्वर लाड, दिलीप भोई, किशोर रोकडे, दत्ता चकोर, रवींद्र दिघे, भूषण सोनवणे, भगवान जाधव, अनिरुद्ध येवले यांनी ही कामगिरी बजावली. गुड्डू शेख, Disha News, Nashik.